मित्रांनो, आज आपण भात लावणी करण्यासाठी जाणार आहोत. इथं पुढे हे बघा आळू दिसतोय आणि आता पुढे आपण जाणार आहोत. पुढे आमचा आदोर आहे. आदोर म्हणजे जे भात आपण लावणार आहोत त्याला एकच ठिकाणी पेरलेलं आहे, याला आदोर म्हणतात. आणि रस्त्यामध्ये मला हे बघा चिकण्या दिसलेल्या आहेत. चिकण्या म्हणजे अळमीचा प्रकार आहे हा. आणि हे जे पाणी भरून ठेवले हे चिखल करायचं आहे. आणि आज आम्ही माणसा पण सांगितलेली आहेत. हे ट्रॅक्टर आहे, आता ट्रॅक्टरच्या सहाय्याने चिखल करायचं आहे. बघा, चिखल करताना आता पहिले मी ट्रॅक्टर चालू करतोय, गिअर चेक करून घेतो आणि आता हे ट्रॅक्टर चालू केलेलं आहे. ट्रॅक्टर चालू केलं आणि आता बघा आज एवढे माणसं आहेत, त्यांना दिवसभर चिखल पुरेल एवढा चिखल करायचा आहे. आता मी जरा गिअर चेंज करतोय, दुसरा गिअर टाकतोय आणि लवकरात लवकर चिखल करावं लागणार आहे, कारण कसं माणसं जास्त आहेत आणि दिवसभर पुरेल एवढा त्यांना चिखल पाहिजे. बघा, 10 केऱ्यामध्ये, केऱ्या म्हणजे कुंड्या, इकडं आमच्याकडं आवणं पण सांगतात त्याला, ते 10 याच्यामध्ये मी चिखल करून ठेवलं आहे. माणसं तिकडं आदोर खणतात, आदोर म्हणजे भात उपटतात. आता त्यांना लावायला बोलवायला पाहिजे. आता बघा इथं लावायला त्यांनी सुरुवात केलेली आहे खालच्या केऱ्यामध्ये. भात लावणीसाठी 12 माणसं घेतलेली आहेत आणि त्यांना उक्ताच दिलेला आहे. उक्ता म्हणजे उदड अंगावर त्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे ते दिवसभरात जेवढे आमचे आता 2 आदोर आहेत ते आदोर आता पूर्ण लावून देणार आहेत असं त्यांनी कबूल केलं आणि ते आता खूप फास्ट काम करू राहिलेत. आणि इकडे हे बघा, इकडे हे आमच्या घरचे माणसं मूठ धुतात. मूठ म्हणजे भाताचे ज्या छोट्या छोट्या पेंड्या आहेत त्यांना मूठ म्हणतात. आणि इकडं मोठं धुवून आणि नंतर मग ते पसरवलेलं आहे. आणि हे आज आमचं भात लावून झालं की आमचा शेहल्या होईल. शेहल्या म्हणजेच भात सगळं संपणार आहे, भाताची लावणी. आणि नंतर मग पुढे नागली वरई लावणार आहोत.